बरं ऐकलत का? राज्याचे अर्थमंत्री म्हणताय सगळे सोंग आणता येतात पण पैशाचं सोंग आणता येत नाही म्हणे. एवढंच नाही तर राज्याची आर्थिक परिस्थिती लक्षात घेत शेतकऱ्यांची कर्जमाफी शक्य नाही असं म्हणत उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री ajit pawar यांनी राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नसल्याचं नुकतंच जाहीर केलंय. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसमोर एक नवीन संकट उभं ठाकलंय. अजित पवारांनी 31 मार्च पर्यंत थकीत कर्ज भरा असं आवाहनही शेतकऱ्यांना केलंय. आता 31 मार्च संपताच कर्ज वसुलीसाठी आर्थिक संस्थांनी पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान महाराष्ट्रातल्या तब्बल 23 लाख शेतकऱ्यांना नोटिसा बजावण्यास सुरुवात झाली आहे. जेव्हा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये राज्यात विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या तेव्हा बहुतेक राजकीय पक्षांनी शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. अगदी विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीची ग्वाही दिली होती. राजकीय पक्षांच्या जाहीरनाम्यातही संपूर्ण कर्जमाफीचे आश्वासन होते. परिणामी काय तर शेतकऱ्यांना मोठी आशा लागली आणि अनेकांनी खरीप हंगामातील कर्जाची परतफेड केली नाही. त्यामुळे या कर्जफेडीचं मोठं ओझं आता शेतकऱ्यांच्या खांद्यावर आलंय. काय आहे नेमका विषय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. निवडणुकीतल्या आश्वासनांचं सांगायचं झालं तर एकीकडे राजकारण्यांनी कर्जमाफीच्या बेफाम पुड्या सोडल्या आणि भोळ्या भाबड्या शेतकऱ्यांच्या अपेक्षा उंचावल्या. मी हे विधानसभा निवडणुकांबद्दल सांगते. गेल्या वर्षी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका पार पडल्या. या निवडणुकीदरम्यान जवळपास सर्वच प्रमुख राजकीय पक्षांनी शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. सत्तेत असलेल्या महायुती सरकारचे नेते विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही शेतकऱ्यांना कर्जमाफीची हमी दिली होती. या आश्वासनांचा समावेश पक्षांच्या जाहीरनाम्यातही होता. परिणामी शेतकऱ्यांमध्ये मोठ्या अपेक्षा निर्माण झाल्या. त्यामुळे सरकारवर विश्वास ठेवून खरीप हंगामातील कर्जाची परतफेड अनेक शेतकऱ्यांनी टाळली आणि रब्बी हंगामातही हीच परिस्थिती कायम राहिली. शेतकऱ्यांना वाटलं की नवे सरकार सत्तेत आल्यानंतर कर्जमाफीची घोषणा होईल आणि त्यांचा आर्थिक भार हलका होईल. मात्र निवडणुका संपल्यानंतर महायुती सरकार सत्तेत तर आलं, पण नव्या सरकारच्या पहिल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात कर्जमाफीबाबत कोणतीही ठोस घोषणा झाली नाही. या उलट ajit pawar यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की सगळी सोंग आणता येतात पण पैशांचं सोंग आणता येत नाही. त्यांनी राज्याची आर्थिक परिस्थिती बिकट असल्याचे कारण देत कर्जमाफी नाकारली आणि शेतकऱ्यांना 31 मार्च 2025 पर्यंत थकीत कर्ज भरण्यास सांगितलंय. या विधानाने शेतकऱ्यांचा मोठा भ्रमनिरास झाला. ज्या आश्वासनांवर त्यांनी मतदान केलं ती आश्वासने पूर्ण होणार नाहीत हे स्पष्ट झालं.
आता जाणून घेऊयात थकबाकीचे आकडेवारी किती आहे आणि बँकांची पुढची पावले कशी असणार आहेत. SLBC म्हणजेच स्टेट लेव्हल बँकर्स कमिटीच्या सूत्रांनुसार राज्यातील सुमारे 23 लाख शेतकऱ्यांकडे बँकांची जवळपास 35,000 कोटी रुपयांची थकबाकी आहे. ही रक्कम खरीप आणि रब्बी हंगामातील कर्जाची आहे, जी शेतकऱ्यांनी कर्जमाफीच्या अपेक्षेने भरलेली नाहीये. 31 मार्च 2025 ही मुदत संपताच बँकांनी थकबाकीदार शेतकऱ्यांना नोटिसा पाठवण्यास सुरुवात केली आहे. या नोटिसांमध्ये कर्जाची थकीत रक्कम तात्काळ भरण्याची सूचना देण्यात आली आहे. जर ही रक्कम भरली गेली नाही तर बँकांना कायदेशीर कारवाईचा मार्ग अवलंबावा लागू शकतो, ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनीची जप्ती किंवा विक्रीचा समावेश असू शकतो. त्यामुळे या कर्ज वसुली मोहिमेचा शेतकऱ्यांवर गंभीर परिणाम होणार आहे. एकीकडे जुन्या कर्जाची परतफेड न झाल्यास बँका नवीन कर्ज देण्यास नकार देऊ शकतात. यामुळे आगामी हंगामासाठी शेतीसाठी लागणारा पैसा शेतकऱ्यांना मिळणार नाहीये. दुसरीकडे जर बँकांनी कायदेशीर कारवाई सुरू केली तर शेतकऱ्यांच्या जमिनी धोक्यात येऊ शकतात. शेतकरी आधीच नैसर्गिक आपत्ती, कमी भाव आणि वाढल्या खर्चामुळे त्रस्त आहेत. अशा परिस्थितीत कर्ज वसुलीचा हा दबाव त्यांच्यासाठी आणखीन संकट ठरू शकतो. पण तुम्हाला माहित आहे का, या कर्ज वसुलीचा दबाव फक्त शेतकऱ्यांवरच नाही तर बँकांवरही आहे. बँकांनाही याचा फटका बसू शकतो. तो कसा? जर थकबाकी वसूल झाली नाही तर बँकांची आर्थिक स्थिती डळमळीत होऊ शकते. विशेषतः जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि ग्रामीण बँकांसाठी ही मोठी अडचण आहे, कारण त्यांचा बहुतांश व्यवसाय हा शेती कर्जावर अवलंबून आहे. थकबाकी वाढल्यास या बँकांना नवीन कर्ज वाटप करणे कठीण होईल, ज्याचा परिणाम संपूर्ण ग्रामीण अर्थव्यवस्थेवर होऊ शकतो. शेवटी काय तर महाराष्ट्रातील 23 लाख शेतकऱ्यांना कर्ज वसुलीच्या नोटिसांचा सामना करावा लागतोय. हे एक गंभीर वास्तव आहे. निवडणुकीतील आश्वासनांमुळे निर्माण झालेल्या अपेक्षा आणि सरकारच्या बदललेल्या भूमिकेमुळे शेतकऱ्यांच्या अपेक्षा भंग झाल्या आहेत. एकीकडे शेतीतील संकटे आणि दुसरीकडे कर्जाचा दबाव यामुळे शेतकऱ्यांचे जीवन आणखीनच कठीण होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे भवितव्य आणि ग्रामीण अर्थव्यवस्था टिकवण्यासाठीची तातडीने उपाययोजना करणे अत्यंत गरजेचं आहे. यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.